आस्वाद सर्वांनी घ्यावा. या स्टेजच्या मागे पुरुषांची जेवणाची व्यवस्था आवेश खान आणि त्यांची चमू जेवणाच्या व्यवस्थेमध्ये व्यस्त आहे आणि त्यामुळे पुढची जबाबदारी या ठिकाणी माईकवरून बोलण्याची माझ्याकडे त्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या ठिकाणी बारा तारखेपासून तर आजपर्यंत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस अनंतदादा मोहोळ यांनी आवर्जून या कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून आणि उर्स कमिटी अध्यक्ष साकिब खानजी आणि त्यांची सर्व चमू या ठिकाणी आवर्जून सर्व कार्यक्रम शांततेने पार पाडत आहे, त्याबद्दल उर्स कमिटीच्या वतीनं आणि आयोजकाच्या वतीनं सर्वांचे मी आभार मानतो. या कार्यक्रमाला आपल्या विभागाचे खासदार माननीय अमरभाऊ काळे आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल उर्स कमिटीच्या वतीनं त्यांचे आभार. आपल्या विभागाचे तरुण तडफदार आमदार माननीय सुमित भाऊ वानखडे हे सुद्धा आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा आभार. त्याचप्रमाणे मंचावर जी काही पाहुणे मंडळी उपस्थित झाली होती त्यांचे सुद्धा उर्स कमिटीच्या वतीनं आभार. या ठिकाणी नुकतेच जयदादा बेलखेडे यांचं आगमन झालेलं आहे. मोटरसायकलची एक चाबी आमच्या मंचावर आलेली आहे, कोणाची पडली असेल तर त्यांनी माझ्याकडून घेऊन जावी. या ठिकाणी प्रहार संघटनेचे नेते जयदादा बेलखेडे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांनी सुद्धा वरवधूंना आशीर्वाद द्यावा. त्याचप्रमाणे बुलेरोची चाबी ज्यांची कोणाची हरवली असेल ते स्टेजवर आणून द्या, बुलेरोची चाबी.
वो हॉल में खाना चालू हो गया है.
सागर भाऊच्या गाडीची चाबी जर कोणाला सापडली असेल बुलेरोची खासदार साहेबांच्या, तर ती या ठिकाणी आणून द्यावी. रवी भाऊ गंजीवाले किंवा आम्ही इथे आहोत त्यांनी चाबी आणून द्यावी. या ठिकाणी महिलांची व्यवस्था पायऱ्याला लागून केलेली आहे आणि पुरुषांची जी व्यवस्था आहे स्टेजच्या मागे आहे आणि सर्वांनी जेवण करूनच जावं.
लेडीज का जो इंतजाम किया गया है, जो दरगाह की पायरी है वहाँ पे हॉल है, उसमें खाना खिला रहे हैं लेडीज को. मेहरबानी करके लेडीज को हॉल में खाना खाए और जेंट्स स्टेज के पीछे.
महिलांची जेवणाची व्यवस्था पायऱ्याला लागून जो हॉल आहे त्या ठिकाणी केल्या गेलेली आहे आणि पुरुषांची व्यवस्था सर्व वराडी मंडळी आणि पाहुणे स्टेजच्या मागच्या साईडला केलेली आहे. ज्याला कोणाला बुलेरो गाडीची चावी सापडली असेल तर माझ्याकडे आणून द्या स्टेजजवळ. आणि एक मोटरसायकलची चावी माझ्याकडे आहे, कोणाची जर हरवली असेल होंडा गाडीची तर ते पण माझ्याकडून घेऊन जावी. या ठिकाणी पाहुण्यांचं वधूवरांना आशीर्वाद देण्याची कार्यवाही सुरू आहे. पाहुणे मंडळी वर वर वधूंना आशीर्वाद देत आहे. वराडी मंडळी सुद्धा वर वधूंना आशीर्वाद देत आहे. आरवी आष्टी कारंजा या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्ता मंडळींनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. हा उत्साह सोहळा, लग्न सोहळा पार पडलेला आहे. जेवणाचाही सोहळा शांततेने पार पडणार आहे. थोडं गडबड करू नका, शांततेनं घ्या. जेवणाची व्यवस्था झाली आहे, एकदम गर्दी करू नका, तिथे टप्प्याटप्प्यानं जा. महिलांना पायरीला लागून असलेल्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था आहे. उर्स कमिटीची सर्व मंडळी त्या ठिकाणी नियोजन करतायत आणि स्टेजच्या मागच्या साईडला पुरुषांची जेवणाची व्यवस्था झालेली आहे. या ठिकाणी आपल्या विभागाचे खासदार अमरभाऊ काळे यांना उर्स कमिटीने एक हॉलची मागणी, परंतु अमरभाऊ निधी मात्र आताच डिक्लेअर करून घ्यायला पाहिजे होता. आपण भाऊंनी त्यांना संपर्क करायला सांगितलेला आहे जागा बदलल्यानंतर. आवेश खानजी आणि त्यांची चमू जेवणाच्या व्यवस्थेमध्ये मग्न आहे, त्यामुळे आवेश भाऊंनी माझ्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे. या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र त्याच ठिकाणी वाटप होत आहे, ज्यां जे विवाहामध्ये सहभागी झाले त्यांचे.
अरे वो जब वो पिकअप में can लाना था, उसके लिए फोन किया.
वो है ना प्रमाण पत्र है रे मोनू, क्या नाम से कुछ क्या नाम से भैया को भाई भैया को बाद में दे दूंगा साड़ी.
इनका लो
अबे इनका इनका अरे दे आगे ए, बात को थोड़ा साइड में हो जाओ बेटा, थोड़ा पाँच मिनट के लिए देख लो देख लो. जम गया अतुल भाऊ, और लगेगा तो है. चलो आगे. इनके लिए मुनू मुनू.
प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते आमचे मार्गदर्शक श्री जयकुमार बेलखडे यांना सुद्धा मी स्टेजवर आमंत्रित करतो. मी प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते श्री जयकुमार बेलखडे मी यांना विनंती करतो की त्यांना स्वागताकरिता स्टेजवर यावं.
तुम थोड़ा पीछे.
सुलतानुल आरेफीन हजरत पीर बायजीद बोस्तामी रहमतुल्लाह अलैहि टेकड़े वाले बाबा.
ये दोनों के ये किसके? राशिद भाई हमारी भी ले लेना आखिरी में एक बार. चलो बनाने उनको खुशी है, बनाने वीडियो टेंशन नहीं. अरे इधर लो ना, अरे हम भी अरे लो लो लो.
रोशनी विकेश काकतोडे ह्या मुलगी हरवली आहे, तो की त्यांना पण स्टेजवर यावं.
या मतदारसंघा लोक वर्धा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार अमरदादा काळे, प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते श्री जयकुमार बेलखेडे, श्री जयकुमार बेलखेडे, उर्स कमिटी उपाध्यक्ष श्री अवेददादा खान यांना विनंती करतो की त्यांनी जयदादाचा हार अर्पण करून स्वागत करावं. श्री आणि उर्स कमिटी अध्यक्ष श्री साकीबभाऊ खान आणि त्यांच्या मित्र परिवार तर्फे श्री जयदादा बेलखेडे आपल्या वेळातला वेळ काढून इथं सहकार्य केला, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या मत ह्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार अमरभाऊ काळे यांच्या बोलेरोची चाबी हरवलेली आहे. ज्या कोणाला भेटली असेल त्यांनी इथे स्टेजवर आणून द्यावं. इसका क्या क्या नाम है? उर्स कमिटी सदस्य श्री तौकीर खान यांना विनंती करतो की यांनी स्टेजवर यावं. इधर आ. वर्धा लोकसभेचे सन्माननीय.